मुलीला का मारत असल्याचं जाब विचारल्याच्या रागात जावयाने सासऱ्यास लोखंडी सळईने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान इरप्पा अंदप्पा रेड्डी, वय 63, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सिद्धाराम बाळप्पा रेड्डी, वय 35, राहणार विजयनगर, कुंभारी, तालुका दक्षिण Solapur याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 115(2), 118(1), 351(2), 352 नुसार वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या शेतातील वस्तीवरून Solapur येथे दूध घेऊन जात होते. याचवेळी फिर्यादीची मुलगी कन्याकुमारी हिने फिर्यादीस फोन करून माझे पती मला मारहाण करीत आहेत, तुम्ही घराकडे या असे सांगितले. फोन झाल्यावर तातडीने फिर्यादी हे मुलीच्या घरी गेले असता जावई सिद्धाराम रेड्डी यास मुलीस मारहाण का करीत आहात असे विचारत असताना डाव्या हातावर तेथेच पडलेली लोखंडी सळईने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. जखमी फिर्यादीने रुग्णालयात उपचार घेतले आहेत. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.